ते बी कमेंट करू शकतो हे म्हणजे.
मग त्याच्याकडनं घे आता, इथनं पुढे मी देत नाही.
नाही, ते बी तिथे बघा नाही, ते कसं करते बघा नाही, खरं म्हणाले तरी चांगलं करते.
नाही नाही, खरंच मी देत. मग त्याच्याकडे दे तरी.
त्याला द्याय नाही मी अजून, ते बी द्याय नाही.
दे तरी, मग असं का करायला?
द्यायला लागतंय.
द्यायला लागतं.
मग म्हणले बघायला लागतंय. तर आता आम्ही आलो शिवाजी महाराजांच्या पुतळ्याजवळ, शिवतीर्थाजवळ. आता कुठे जायचं खरं? आता कुठे तर जायचं आहे तर काय नियोजन दोघेचे भाऊ पण दिसलेले आहेत.
गोट्याला आज बोलवायचं का नाही?
गोट्या बुढी सांगा भावानु का नाही, गोट्याची आम्ही फेमस होणार का नाही? ती जर आम्ही फेमस आहे सोडा पहिल्या.
गोट्या वैयक्तिक पावर.
जलवा वैयक्तिक, गोट्या वैयक्तिक पवार आहे सोड. स्वयं किती हजार पगार आहे तुला?
2000.
कुठे जीवन आला? ए जीवन कुठे आला? जीवन कुठे आला? कुठे जीवन आला?
ब्लॉग मध्ये बाळू प्लास्टिक.
मी कशाला लागो?
हे ह्या काळ्याला एकदा घे. अरे मी गोरा आहे, ते काय त्याला घे.
आता आमच्या गल्लीत घर का आला? असं असं कर, असं कर, असं कर.
7 करोड.
इकडे तरी पाणी जरा.
माया अंगावर थोडा.
हे डॉगेश, डॉगेश भाऊ.
शेतावरनं जाऊन पाणी पिल्यानं तोंडा झाल्या. आम्ही आमची गाडी पुढे आली गाडी मारल्या सांगतो.
पिचकारी दे इकडे.
तुझा भाऊ फेमस आहे. कसं नाही जाम परत परत जाम.
नाही नाही नाही.
ए एकदा एकदा
काय?
एकदाच रे, ए आत्र्या कर.
रोज रोज.
एकदा एक्सपिरियन्स.
कर कर, एकदा एकदा एकदा.
इकडे फोन कर, इकडे फोन कर.
तरी पाहिजे तुला मर्दा.
पाठवू नको रे कोणाला.
पाठवायचा.
तिसरी आघाडी आली बघ.
त्याला असं कर, असं कर, असं कर.
त्याला घ्यायचं नाही, तिसरी आघाडी नाही.
सुशी बॉय.
बाबाला कशाला घेऊन फिरायला?
सगळ्यांनी तापून जाऊया. थांबा थांबा थांबा, यांचा इंटरव्ह्यू. मला बाळांचे ब्लॉग कसे आवडतात?
खूपच खूपच छान.
तुम्हाला माझे ब्लॉग आवडतात का नाही?
नवीन माईक घेतलाय आम्ही.
बाळाचा नाद करायला नाही, बाळा लिस्टर टॉपचा.
संकेत आता पेपर कसा गेला?
तिची काय अंगठ्या लागायची.
पुण्याला कितीदा गेलाय?
तुला कसं गेला?
झिरो.
स्थानिकच आहे.
का उपयोग नाही?
बाद.
म्हातारे आहे का नाही मध्ये?
तुम्हाला BALA Sawantचे ब्लॉग कसे वाटतात?
कितने पॉइंट का प्राइस है?
बघा.
कितने पॉइंट का प्राइस है?
अरे इकडे इकडे
सबला किशे बा.
अरे, ओ my God, sorry sorry. तुमच्या संघ आम्ही थोडं बोलू शकतोय काय?
हो, बोला की हो.
अहो, काल तुमचं ते यात्रेत स्टॉल झाला, त्यात तुम्हाला किती खर्च झाला आणि किती प्रॉफिट झाला?
ए, थांब,
प्रॉफिट झाला सोडा. खर्च काय तरी झाला की.
किती profit? तरी किती असा?
एक 7-8 हजार झाला की.
7-8 हजार आगाय लागते. अरे, दूध विकून भावानं कमवलेला आहे पैसा तो विषय काय? अरे.
व्हिडिओ काढून झाला.
प्लास्टिक बाळू.
कोण आहे?
प्लास्टिक बाळू.
अरे आपके प्लास्टिक में नमक
थांब, काय लावाला?
तर तुम्ही बघू शकताय, तुम्ही बघू शकता, इथं गोट्या नाही आहे.
काय कुठे लोकांनी वापर काढायचा.
बाळा, तर तुम्ही ब्लॉग
आम्ही बरोबर आता आम्ही बरोबर हा उजेडाला
घ्यायचं जाताना. त्या फाटलेल्या अंडरपॅन्ट शूटिंग
करायला पाहिजे आणि
एस्थेटिक.
काय हे काळ तू काढूया. ए, इकडं इकडं व्हाईट आहे खाला काढूया. विचारलं आपण एवढं आहे. ए थांब रे, ए थांब.
इकडे तरी आहे.
हे एस्थेटिक.
बरोबर आहे ना बटन?
कुरकुरे पॅकेट.
अरे फ्लॅश ओपन करा.
आ, ए, ए, ओ,
मागी ओ.
ए, उभा राहा, उभा राहा, उभा राहा.
Y, आ, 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 उ, ए, ओ,
ज्योतिबा कुमार.
ए, आ,
ज्योतिबा कुमार महाराष्ट्र राज्य
मा, आ, ए, मे. ओ, ओ, ए, गा, ना, मे, आ, रा.
इथे दुकान दाखवल्या. ए, अरे
ए,
इकडे की
महाराष्ट्र राज्य.
मोठे वारला की.
ओ, इ, आ, उ, आ, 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 ए. मा, आ, ए, I, उ, ए. गोट्या आणायला नाही.
गोट्या दे.
हे विशाल सूर्यवंशी.
आज तू फिल्म शूटच कर.
ते मेमरी भरली असल्या फोनची.
असतंय आणि त्याचा शॉर्ट तयार करायचा असतंय.
गावावर कमी करूया, फोटो मारतो.
तो लॉंग व्हिडिओ कोण बघत नाही.
हा का पेपर आहे?
उद्या.
तर तुम्हाला उद्या पेपर आहे, तुम्हाला कसं वाटते?
खरं सांगू तर लय भ्या वाटालय, कारण पहिला बेंच आहे, सुरुवात माझ्यापासून आहे.
सेकंड स्पेलिंग सांग, मी इथं झोपतो.
आता गोट्याला जळवायचं.
हे काय म्हणाले बघ, हे काय म्हणाले बघ, सेकंड स्पेलिंग सांगितलं झोपतो म्हणालो.
आता आम्ही माईक घेतलाय. काय म्हणलास?
Second spelling.
समझ रहे हो? समझ रहे हो आप? समझ रहे हो ना?
मला शर्ट काय अर्थ जास्त तुझं पण येत नाही. हे
मर्दान सिरीज बघ.
ते असले एक्सप्रेशन जमत नाही त्याला.
तुला तू करा हे याला ते हे घ्यायचं चिंगपॉंग.
मी करणार किती तसलं काय हे. हा
नाही बिर्याला बी चिंगपॉंग मारला.
करूया मग आता. करूया काय?
हे करूया चला, करूया चला.
अरे ते बंद कर की, डोळ्याला त्रास झाला, ते पाडून घालायचं.
पडली गाडी.
लोटायचं ते ते उभार सरळ बस तू याच्यावर.
हो.
हा यालोय.
खाल नाही अभिजित, म्हणजे इथं कसं त्यांचं दिसलं असं.
बापरे ग.
पाहिजे म्हणजे त्याला सोडा आलोय आलोय आलोय.
फोटो मारू घ्या त्यातला आणि स्क्रीनशॉट टाक. मी धरतो आणि स्क्रीनशॉट घे की तिथनं इकडं आणि उठली वाटतं गँग
त्याला घरला जायचं दिलं
आमच्या किती लवकर झोपते माझ्या ना.
तुमच्या गेली.